नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर अक्षय तोडकर या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं हे रक्तीचंदनाच्या तयार झाडांचं, रेडीमेड झाडांचं लोडिंग चालू आहे. आता ही रक्तीचंदनाची पाच वर्षाची झाडं आहेत, साठ किलोच्या बॅगमधली. रोपाची उंची म्हटलं तर दहा फूट उंची आहे. आणि राजूमामा एक झाड दाखवावं. आता आपण बघू शकतोय झाडाची उंची कशी आहे आणि सिलेक्टेड रोपं काढायची चालू आहेत. आता हे सुर्वे साहेब म्हणून आहेत आपल्याकडे आलेले रोपं नेण्यासाठी, मुंबईचे रह रहिवासी आहेत. त्यांचं मूळ गाव मुक्काम पोस्ट मूर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणचे ते मूळचे रहिवासी आहेत. सध्या त्यांचं मुंबईला वास्तव्य आहे. एका कंपनीमध्ये, चांगल्या नामांकित कंपनीमध्ये नोकरीला अशा आहेत आणि त्यांची जागा जी आहे ती थोडीशी गव्हर्मेंट प्रोजेक्टमध्ये जात असल्यामुळं त्यांना रेडीमेड झाडाची रिक्वायरमेंट होती आणि आपल्या यूट्यूबच्या साह्यानं त्यांची माझी ओळख झाली एक पंधरा दिवसापूर्वी आणि त्यानंतर ते आज आपल्याकडं या ठिकाणी आलेले आहेत. आता आपण ते सुद्धा पुढं गेल्यानंतर बघायला मिळणार आहेत. स्वतः इथं साहेब आलेले आहेत आणि आपला आज हे त्यांचं किरकोळ झाडांचं लोडिंग चालू आहे आणि तसंच आपण त्यांना एक नारळाचं झाडसुद्धा ह्याच्यामध्ये देणार आहोत, तर ते सुद्धा आपण पाहायला मिळणार आहे आपल्याला. तर आता हे रक्तीचंदन म्हटलं तर दहा बाय दहावर लागवड करायची आहे. एकरी साडेचारशे झाडं बसतात. आता साहेबांनी ऑलरेडी छोट्या नर्सरीतून लहान झाडं आणली होती, पण अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर की ती लहान रोपं चालणार नाहीत, त्याचं मॉर्गेज किंवा त्याचं जे नुकसान भरपाईसाठी त्याची जी झाडाची पात्रता असते ते झाड पात्र होणार नाही. त्यानंतर त्यांनी सर्च करून आपल्या तयार झाडं कुठं मिळतात हे बघितल्यानंतर आपला त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यानंतर आता हे आज असं आपलं हे लोडिंग चालू आहे. मुक्काम पोस्ट मूर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरीसाठी श्री सुरेंद्र सर आहेत आपले हे सुर्वे सुर्वे सर. तर आता बघू शकतो आपण आपल्याकडे अशी ही सर्व प्रकारची तयार झाडं असतात, ते थोडंसं आपण पाहणार आहे. आणि त्यानंतर जिथनं रोपं घेतली जात आहेत, साहेब स्वतः तिथं सुर्वे साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांनासुद्धा आपण भेटणार आहोत. तर अशा पद्धतीने आता बघू शकतो हे लोडिंग चालू आहे आणि अशा आपली ही सर्व प्रकारची तयार झाडं आहेत आपल्याकडं.
आपला विशेष भाग असतो, कारण एकोणीसशे ब्याऐंशीची सहभागी योजनेमध्ये अनुदान पण घेऊ शकताय. सफेद चंदन असेल, रक्त चंदन असेल, मोहगणी, मिलाटुब्या, चिंच, पिके, मावा, तेल.
तर आता बघू शकतो आपण अशा पद्धतीने इकडं आपण रोपं काढलेली आहेत आणि सर्व सिलेक्टेड रोपं दिलेली आहेत. असं कोणत्याही शक्यतो नर्सरीमध्ये चालत नाही, सरसकट रोपं दिली जातात, पण आपल्या नर्सरीमध्ये स्वतः शेतकरी रोपं काढत आहेत. आता सुर्वे साहेब आहेत तिथं आपल्यासोबत. नमस्कार सुर्वे साहेब,
नमस्कार.
कशी वाटली नर्सरी?
नर्सरी मस्त वाटले.
ओके.
फर्स्ट टाइम बघतोय केवढी मोठी पंचवीस एकरमध्ये नर्सरी आहे.
हां हां हां
अजूनपर्यंत नर्सरी होत्या पण छोट्या, म्हणजे छोट्या बागेत पाय एक एकराचा
छोट्या आपल्या पाच दहा गुंठ्याच्या किंवा पाच दहा एकराच्या. ही आपली टोटल चाळीस एकरामध्ये नर्सरी आहे. नर्सरी फिरल्यावर आनंद झाला.
आनंद झाला.
ओके. आणि आपला संपर्क कसा झाला माझ्याशी?
यूट्यूबला.
यूट्यूबवरनं झाला.
हां,
पहिली रोपं तुम्ही काही लहान घेतल्यात काय?
हो, लहान घेतले.
बरं बरं. आणि अधिकारी काय म्हणले, मोठी रोपं लागतील, त्यामुळे तुम्ही मोठ्या रोपांसाठी आपल्याकडे आलेला आहे.
मोठी.
पुढं काय नियोजन आहे भविष्यात तुमचं झाडांचं या?
भविष्यात पुन्हा आता जे माझी जागा उरले त्याच्यामध्ये पुन्हा मग पाच एकरमध्ये माझे करण्याचा प्रयत्न आहे.
हां हां ओके ओके ओके, चांगली गोष्ट आहे. बाकी मुंबईला सर्व्हिसला असताय, शेती इकडं आपलं बघत बघत चाल चालू आहे.
सर्व्हिसला बघत बघत सर्व
आता मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी रोपं दिलेले आहेत. तसेच त्यांच्या पाहुणे चव्हाण साहेब म्हणून आहेत आपले कुरुंगचे, त्यांनासुद्धा आपण रोपं दिली होती, ते सुद्धा आपण लोडिंग बघितलं होतं. तर असे आपले हे रेफरन्स आता इथं आल्यानंतर स साहेबांची आपली ती ओळख निघाली की की आपले पाहुणेच आहेत ते चव्हाण म्हणून.
मग मग हे द्या. नऊ झाले का? आठ झाले. आठ झाले.
पण ते अशा पद्धतीनं रेफरन्सवर सुद्धा बिझनेस आपला चालत असतो.
आठ झाले. नऊ
आता त्यांनी यूट्यूबवरनं डायरेक्ट आपला नंबर काढलेला आहे,
हा, तुटलंय ते जरा.
आता बघू शकतोय. मामा नको ते, ते काय झाले वरती त्याला शेंडा नाही.
त्याला कसं काय?
हे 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 झाड कसं आहे?
एक काम कर, ते नको.
ओके,
एक काम कर, हे घ्या. याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला कुठलं पाहिजे तो.
एक एक मिनटं सुरेश साहेब, हे हे घ्या की, हे घ्या की, काय नाही अडचण.
हा हा
हे वरती त्याला हे आहे का नाही हो का?
तुम्ही काढले ना इकडे?
हां, ते पण घ्या आणि हे घ्या मामा, हे चालतंय.
दोन दोन पाहिजे. हे हे काढलंय.
हां, दोनच पाहिजेत का?
हा, हे एक आणि ते एक घ्या.
मग चालेल, ते आणि ते घ्या, चालेल चालेल, काय हरकत नाही, चालेल, ओके.
ते पिशवी फाटले जरा, ते पिशवीचं बघू आपण नंतर काय करायचं. हा.
अशा पद्धतीनं हे आपण शेतकऱ्यांशी कोऑपरेट शेतकऱ्यांना राहत असतंय आणि स्वतः शेतकरी आले तर स्वतः तिथं काढत असतात रोपं, आणि आपण जर असेल तर आपण सुद्धा स्वतः इथं उभं राहून रोपं काढत असतोय. शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीनं काम केलं जातं. आता आपल्याबद्दल स्वतः सांगायचं म्हटलं तर आपली ही नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी, खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि साहेबांनी आता ही किरकोळ झाडं घेतलेली आहेत, पण रोपं मोठी असल्यामुळं आपण त्यांची एक सेपरेट गाडी केलेली आहे नियोजन, आणि अशा पद्धतीनं हे पाठवत आहोत. आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. ज्या शेतकऱ्यांची जागा धरण, कालवा असेल किंवा इतर गव्हर्मेंट प्रोजेक्टसाठी जी जागा ॲक्वायर केली जाते त्यासाठी शेतकरी आपल्याकडून अशी ही तयार झाडं लावून चांगलं उत्पादनसुद्धा घेऊ शकतात. आपल्याकडं वयानुसार झाडं असतात. आता बघू शकतो इकडं आपल्याकडं आता अशी दोन तीन वर्षाच्या पुढची पण झाडं आहेत. ही सगळं आता जंगली सेक्शन आहे. आता हा आपल्याला शक्यतो जास्त पाहायला मिळत नाही माझ्या व्हिडिओमध्ये, कारण आपलं हे जे काम आहे ते फळझाडांमध्ये जास्त चालतं आणि वनशेतीमध्ये म्हटलं तर आपल्याकडं लहान रोपं लावून उत्पादनासाठी जास्त काम केलं जातं. आता हे जागा जात्या म्हणून असे लावणारे जे शेतकरी आहेत ते थोडे कमी प्रमाणात राहतात, कारण यामध्ये शेतकऱ्यांना कमी किमतीमध्ये चांगलं रोप हवं असतं आणि आपल्याकडं क्वालिटी रोप मिळतं. दराचा कमी जास्तपेक्षा क्वालिटी रोपाला आपण महत्त्व देतो आहे. तर अशा पद्धतीनं बऱ्याच शेतकऱ्यांचा विषय वेगळा राहतो, प्रत्येकाचा विषय हा वेगळा राहतो, पण काय हरकत नाही.
आपण कोणत्याही प्रकारची लागवड असू दे आपली, आता तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत आहात त्याबद्दल आपले आभार. आणि आपली कुठल्याही प्रकारची लागवड असू द्या त्यासाठी तुम्ही आपल्या नर्सरीला एक वार अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. रोपाशी घरपोच दिली जातात. आता साहेब तीन वाजता आलेले, आता साडेचार वाजता तर आपली गाडीसुद्धा लोडिंग झालेली आहे. अशा पद्धतीनं फास्ट सर्व्हिस आणि आता तासा दीड तासात म्हटलं तर गाडी घरपोच त्यांना मिळणार आहे. तर अशा पद्धतीने एका दिवसामध्ये त्यांचं काम हे सगळं नियोजन झालेलं आहे. आणि आपलं आता हे फायनल स्टेजमध्ये लोडिंग आलेलं आहे. आता आपण नारळाचा एक झाड टाकणार आहे त्याच्यामध्ये पुढं जाऊन. पण सध्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
कोळी जास्त आली
हो, माझी माझ्या माझ्या ती माझी झाडे मेली असेल तुम्हाला.
डिसेंबर. हां, मग त्याच्या आधी जर आपला नंबर आला तर फोन करणार. पंधरा रुपये आपला दर आहे.